मराठमोळं धिरडे आणि आमरस बनवणार आहे. तर त्यासाठी मी एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलं आहे, अर्धी वाटी बेसन पीठ घेतलं आहे. टाकण्यासाठी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतले, जिरं, आलं, लसूण, ओवा कुटून घेतलेला आहे, चवीपुरतं मीठ, लाल तिखट, हळद घेतले. सर्व आपण पिठामध्ये मिक्स करून घेऊया. थोडं पाणी टाकून आपण हे बेटर बनवून घेऊया. हे बेटर तयार केलेलं आहे. बेटर झाकून ठेवूया. लगेचच आमरस करून घेतला आहे, मस्त रंग आलेला आहे. करूया. तर धिरडं बनवण्यासाठी बेटर हे डोशाच्या पिठासारखं पातळ करून घ्यायचं आहे. झालं आहे, त्याला मी तेल लावून घेतलं आहे सगळीकडून. तर आता आपण डोशासारखं हे असं सोडत राहायचं साईडने. खालून मस्तपैकी भाजलेलं आहे. आता आपण पलटी करूया त्याला. बघा किती मस्त अशी जाळी सुटलेली आहे. मस्त भाजलेला आहे व्यवस्थित. आता आपण एका ताटामध्ये काढूया.
किती बोलायचं ना, चॅनलला सबस्क्राईब करा.
असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.